श्रीराम जय राम जय जय राम. श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर_महाराज यांचे प्रवचन. वीस ऑक्टोबर. भगवंताला होता अर्पण । तेथे सुख दुःखाचे नाही कारण । सर्वस्वी व्हावे रामास अर्पण । हाच उपाय सांगती साधुजन ॥ रामास अर्पण व्हावे कोण्या रीती। त्याचा मार्ग सज्जन सांगती ॥ प्रथम राखावे भगवंताचे अधिष्ठान । तेथे प्रयत्नांचा उगम । अखंड राखावे अनुसंधान । येणे कर्म होईल सहज रामार्पण । उपास्य देवतेची करावी आठवण । मनाने जावे त्यास शरण । सद्गुरूसी झाला जो अनन्य । त्यास दुजे करणे नाही अन्य । सद्वृत्ती, सद्गुण, दुर्गुणादि विकार । हे सर्व करावे रामार्पण । त्यानेच रामाचे होऊन राहणे जाण । राजापोटी पुत्र जन्मा आला । राजपद हाती चालत आले त्याला । तैसे आपण व्हावे रामार्पण । विषयाचा न लागे तेथे लाग जाण । मनाने भगवंतास जावे शरण । व्यवहारात दक्षता ठेवावी आपण । अनन्य व्हावे रामास शरण । तुझेविण नाही मानणे काही अन्य । ठेवावा सदा मनी ध्यास । दया येईल रामरायास । जेव्हा मनासकट देह केला अर्पण । मग मरणाच्या भयाचे काय कारण ? परमार्थाचे मुख्य साधन । शक्यतो न चुकू द्यावे अनुसंधान । मुखी करावे नामस्मरण । हृदयी भगवंताचे ध्यान । याविण नाही दुजा उपाय जाण । सर्व काही करीत जावे । परी व्यवहारी न गुंतावे । ऐसे राहावे प्रपंचात । जसा पाहून वागे जगात । बाह्यसृष्टी विषयाकार । तेथे मन न गुंतू द्यावे जाण । देह लावावा प्रपंची । मन लावावे रामचरणी । लोभाचे चित्त पैशावरी । परी व्यवहार जैसा करी । तैसे मन ठेवावे रामावरी । प्रपंचात असावी हुशारी । चित्त एकाग्र न व्हायला कारण । विषय मानला आपला जाण । घार फिरते आकाशात । तैसे चित्त राहते विषयात । म्हणून दृष्टी ठेवावी त्याचेवर । जे स्वाभाविक आहे स्थिर । एकाग्रतेस करणे साधन । त्याला करणे जरूर नामस्मरण । एकाग्रतेस उपाय एकच खरा । नामे प्रेमा ठेवा पुरा । निश्चितपणा राखावा । साधनात जोर आणावा । विषयापासून निवृत्ती । जळावी नामाची प्रीती । त्याला दूर नाही रघुपती । व्यवहारात असावी दक्षता । परी राम चिंतित जावा सदा । प्रपंचात असावे लक्ष । तरी त्याचा चित्ती घेऊ नये पक्ष । परमात्म्याने जे जे दिले ते ते त्याचे म्हणून सांभाळणे भले । मुलाबाळांचे करावे जतन । रामाने दिलेले हे जाणून । त्यांच्या लोभात न गुंतवावे चित्त । हाच परमार्थ सत्य । सर्व काही करावे मीपणाने न राहावे । रामसेवा रामासाठी न जाणावी विषयासाठी । प्रपंच न मानावा सुखाचा तो असावा कर्तव्याचा । सदा राहावे सावध चित्त मनाने भजावा भगवंत । जे जे काही माझे ते ते जाणावे रामाचे । राम त्यास सांभाळिता काळजीस कारण उरले नाही आता ।
जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम।